श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी सतरा ते तेवीस नोव्हेंबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. वृषभ राशीला या आठवड्यात कोणते निर्णय स्पष्ट होतील? तुमच्या मनातील गोंधळ दूर होतील का? प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल का? नवी वाट शोधत असलेल्या वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात कोणती संधी मिळेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात चांगले बदल पाहायला मिळतील. आरोग्य, करिअर आणि नाती या सर्व क्षेत्रात भाग्याची उत्तम साथ मिळेल. फक्त तुम्हाला या आठवड्यात हट्टीपणा कमी करावा लागेल. तसेच अनावश्यक खर्च आणि ताण यापासून दूर राहा. या आठवड्यात तुम्हाला संतुलन, प्रगती व संधी मिळतील. आर्थिक स्थैर्य लाभेल. प्रेमसंबंधात मधुरता येईल. कुटुंबात आनंद राहील. तुमच्या जीवनात अनेक नवे बदल घडतील. करिअर व व्यवसाय. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात सहकाऱ्यांकडून चांगले सहकार्य मिळेल. टीम वर्कमुळे तुमचे प्रोजेक्ट वेळेत पूर्ण होतील. नोकरदारांना वरिष्ठांकडून मोठे काम मिळेल. तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांनी संधीकडे विशेष लक्ष द्यावे. मीटिंग, मुलाखत किंवा प्रेझेंटेशन यासाठी हा आठवडा शुभ असेल. तुमचे व्यक्तिमत्व, तुमचा आत्मविश्वास आणि कामातील अनुभव तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जाईल. वृषभ राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा नफा देणारा असेल. तुमच्या व्यावसायिक कामांना गती मिळेल. आर्थिक व्यवहार, नवीन ऑर्डर आणि ग्राहक या संदर्भात सकारात्मक बातमी मिळेल. ज्या व्यक्ती कला, रिअल इस्टेट, व्यापार, सौंदर्य, फॅशन या क्षेत्रात व्यवसाय करतात त्यांनी थोडी सावधगिरी बाळगावी. या आठवड्यात आवेगाने घेतलेले निर्णय आणि भावनिकता या आठवड्यात तुमच्या व्यवसायात अडथळे आणू शकतात, हे लक्षात ठेवा. आर्थिक स्थिती. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आर्थिक बाबतीत स्थिरता लाभेल. तुमच्या पैशांची आवक संतुलित राहील. पूर्वी केलेली गुंतवणूक उत्तम फायदा देईल. तुम्हाला अनपेक्षित स्रोतांमधून लाभ मिळू शकतो. नातेवाईक किंवा मित्रांनी पैसे मागितल्यास भावनेपोटी निर्णय घेऊ नका. खरेदी विक्रीचे व्यवहार फायदेशीर होऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी पैशांच्या खर्चांवर नियंत्रण ठेवणे हिताचे ठरेल. लक्झरी वस्तू, महाग वस्तू यावर खर्च वाढण्याची शक्यता आहे. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा आरोग्याबाबत मध्यम असेल.
या आठवड्यात तुम्हाला मोठ्या तक्रारी नसतील, परंतु कामाचा अतिताण यामुळे थकवा जाणवू शकतो. खांदे, मान व पाठ यावर ताण येण्याची शक्यता आहे. तुमची मनस्थिती स्थिर राहील. चिडचिडेपणा कमी होईल. या आठवड्यात विचारशील आणि प्रगल्भ राहाल. आरोग्य अधिक चांगले राहण्यासाठी ध्यान करणे उपयुक्त ठरेल. तसेच पुरेशी झोप, व्यायाम व योग तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतील. मनाला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. निसर्गात फेरफटका मारणे मनशांतीसाठी उपयुक्त ठरेल. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबातील आनंद द्विगुणित होईल. या आठवड्यात नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. कुटुंबातील मोठ्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मुलांच्या प्रगतीबाबत आनंदाची बातमी मिळू शकते. भावंडांसोबत चांगला संवाद राहील. कुटुंबासोबत छोटा प्रवास किंवा सहल घडण्याची शक्यता आहे. सामाजिक क्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमच्या शांत स्वभावाचा, विचारशीलपणाचा आदर करतील. लोक तुमच्याकडून सल्ला मागतील आणि तुमचा सल्ला त्यांना उपयोगी ठरेल. शिक्षण. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा यशदायी ठरेल. तुमचे अभ्यासात लक्ष केंद्रित राहील. स्पर्धा परीक्षेत विशेष मेहनत घ्यावी लागेल. एखादा महत्त्वाचा अभ्यास योग, मार्गदर्शन किंवा संसाधन मिळू शकते. काही विद्यार्थ्यांना वर्गातील प्रोजेक्ट किंवा असाइनमेंट या कामात चांगले गुण मिळतील. कठीण वाटणारे विषय सहज समजू शकतील. अभ्यासात सातत्य ठेवा आणि नवीन विषयांचा अभ्यास वाढवा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा संतुलित असेल. तुमच्या नात्यातील जुने गैरसमज दूर होतील. तुम्हाला संवादाची नवी संधी मिळेल. जोडीदारासोबत मनमोकळा संवाद घडेल. त्यामुळे तुम्ही एकमेकांच्या अपेक्षा समजून घ्याल. तुमचे प्रेमाचे नाते सौम्य आणि आनंददायी राहील. एकमेकांच्या मनातील शंका दूर होतील. वृषभ राशीच्या अविवाहितांचे नवीन नाते जुळण्याची शक्यता आहे. तसेच काहींना एखाद्या ओळखीच्या व्यक्तीबद्दल आकर्षण निर्माण होण्याची शक्यता आहे. ज्यांच्या मनात आधीच भावना असतील त्यांना हा आठवडा भावना व्यक्त करण्यास शुभ असेल. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराचा खास पाठिंबा मिळेल. घरातील महत्त्वाच्या कामात दोघे एकत्र मिळून निर्णय घ्याल. तुमच्या वैवाहिक जीवनात विश्वास, परस्पर संवाद आणि प्रामाणिकपणा यामुळे तुमचे नाते घट्ट होईल.
एकूण वृषभ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा शुभ, फलदायी व समाधानकारक असेल. या आठवड्यात तुमची सर्व बाजूंनी प्रगती होईल. काही छोटे अडथळे येऊ शकतात, पण तुमची स्थिरता, संयम आणि विचारशीलपणा यामुळे त्यांवर मात करू शकाल. तुमचे निर्णय योग्य मार्गावर नेतील. हा आठवडा तुमच्यासाठी आनंद, विकास आणि समृद्धी घेऊन येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.